आमच्या शिवाजीनगर डेपोच्या तीन गाड्या आहेत. सकाळी 11:30ला सुटते इथून, दुसरी गाडी 12:30ला आणि तिसरी गाडी 1 वाजता सुटते इथून. डेली सर्व्हिस तीन गाड्या आपल्या शिवाजीनगरच्या आहे. वाकडेवाडी बस स्टँडला जातात. संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर, चाकण, भोसरी मार्गे शिवाजीनगर.
सर, आता ही गाडी आपली किती वाजता निघणार आहे?
आता 1:15ला इथून सुटेल. हो.
आणि आपल्या पुणे मार्गे, संगमनेर मार्गे किती गाड्या आहेत इथून? भरपूर आहे.
भरपूर गाड्या आहेत इथून. हो.
चालेल, धन्यवाद सर. आणि आपल्या या गाडी संगमनेर मधून आता सध्या संगमनेर मध्ये किती वाजता असेल? म्हणजे इथून संगमनेरला जायला किती वेळ लागतो?
साधारण सव्वा तास लागतो. हो.
लोणी मार्गे जाते का गाडी?
लोणी, बाभळेश्वर लोणी मार्गे संगमनेर.
एकंदरीत तुम्हाला कसा आहे प्रवास आतापर्यंत? किती वर्षाची सर्व्हिस आहे आता?
ना, आम्ही नवीनच लागलोय.
बरोबर का?
पण छान आहे.
चालेल, आभार.
लोकांची सेवा करायला छान वाटतं. हो.
आपले काय अभिप्राय आहे सर? नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
आता आपली गाडीचे तुम्हाला वाहक म्हणून कसं तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला आता नवीन नवीन तर अनुभव येतात, पण शिर्डीमध्ये आपल्या साई भक्तांसाठी जे प्रवासी येतात तर त्यांची सेवा करण्याचा अत्यंत आनंद वाटत असतो.
आनंद, आनंद.
बरोबर?
हो.
आणि आता पुण्यात कधी पोहोचणार आहे गाडी?
मी 6, 6:30 पर्यंत पोहोचव.
आणि तुम्ही तिथं मुक्काम असतो का रिटर्न येता?
नाही, नाही, मुक्काम असतो.
मुक्काम असतो. उद्या सकाळी किती वाजता निघणार गाडी?
सकाळी 6:30ला.
5:15, 6:15. सकाळी पहाटे. मग परत तुमची ड्युटी बदलते, बरोबर?
हा.
रोज ड्युटी चेंज. चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमच्याशी संवाद साधून खूपच बरं वाटलं.
बर.